विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरीच्या परिसर अभ्यासाच्या पाठ्यपुस्तकातील पाचवा पाठ काळाची समज हा पाहणार आहोत. काळाची समज म्हणजे एखादी गोष्ट कधी घडली यावरून आपल्याला त्या घटनेचा अंदाज लावता येतो, ती कोणत्या काळात घडली असावी आणि त्या संबंधानं आपण ज्ञान मिळवत असतो, त्याला काळाची समज असं म्हणतात. बाळांनो, जो घडून गेलेला आहे त्या गोष्टीला भूतकाळ असं म्हणतात आणि जो सध्या चालू आहे त्याला वर्तमान काळ असं म्हटलं जातं आणि जो काळ येणार आहे त्याला भविष्यकाळ असं म्हटलं जातं. जे काळाचे तीन भाग आहेत, काळाचे तीन भाग कोणते असा प्रश्न आपल्याला विचारला तर आपल्याला उत्तर सांगता यायला पाहिजे. ते म्हणजे काळाचा पहिला भाग येतो ते म्हणजे घडून गेलेली गोष्ट, भूतकाळ. भूतकाळामध्ये एखादी गोष्ट घडून गेलेली असते, घटना घडून गेलेली असते, घडून गेलेली त्याला म्हणायचं भूतकाळ. त्याचप्रमाणे सध्या जे सुरू आहे त्याला काय म्हणायचं? वर्तमान काळ. सध्या एखादी घटना घडते त्याला वर्तमान काळ असं म्हटलं जातं. आणि पुढचा काळ जो येतो तो म्हणजे भविष्यकाळ. भविष्यकाळ म्हणजे काय, तर एखादी घटना पुढे घडणार आहे, ती अजून घडलेली नाही, त्याला भविष्यकाळ असं म्हटलं जातं. घडणार आहे. काळाचे तीन भाग, भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ हे आपण आता बघितले. उद्या हा शब्द भविष्यकाळ दाखवतो. उद्या हा शब्द काय दाखवतो, तर उद्या हा शब्द भविष्यकाळ दाखवतो. काल आजीने मला गोष्ट सांगितली म्हणजे ही गोष्ट सांगण्याची क्रिया घडून गेलेली आहे, त्यामुळे त्याला भूतकाळ, ही घटना कशी आहे, भूतकाळातली आहे. विद्यार्थी मित्रांनो, काळ समजण्यासाठी आपण काय वापरतो, तर काळ समजण्यासाठी आपण दिनदर्शिका वापरतो. दिनदर्शिका या शब्दामध्ये बघा, दिनदर्शिका या शब्दात दिन हा शब्द आलेला आहे. दिन या शब्दाचा अर्थ आहे दिवस आणि दर्शिका म्हणजे दाखवणारी.
दिनदर्शिका म्हणजे दिवस दाखवणारी, म्हणजे झालेल्या घटना कधी घडल्या किंवा सध्या कोणता काळ चालू आहे हे ज्याच्यावरून आपल्याला समजतं त्याला दिनदर्शिका असं म्हणतात. त्यालाच आपण कॅलेंडर असं इंग्रजीमध्ये म्हणतो. शाळेचे वेळापत्रक सुद्धा आपण पाहतो, ते सुद्धा आपल्याला वेळ दाखवत असतं, काळ दाखवत असतं. विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. प्रश्न असा आहे की दिनदर्शिकेचा वापर आपण कशा कशासाठी करत असतो? दिनदर्शिका आपण का वापरतो, कोणत्या कामांसाठी वापरतो हे आपल्याला सांगता आलं पाहिजे. अगदी सोपं आहे. दिनदर्शिका आपण कशासाठी वापरतो बघा, आठवतंय का? एखादा आपल्याला जर पुढे येणारा कार्यक्रम ठरवायचा असेल तर आपण त्यासाठी कॅलेंडर किंवा दिनदर्शिका वापरत असतो. आणखी आपण दिनदर्शिका कशासाठी वापरतो बघा, आपल्याला सांगता येतंय का? आठवा. तर आपल्याला काळाचं मोजमाप जर करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला दिनदर्शिका गरजेची असते, आपल्याला माहिती आहे. त्याचप्रमाणे एखादी तारीख, वार, आठवडा, महिना हे जर आपल्याला सांगायचं असेल तर आपण दिनदर्शिका वापरतो. त्याचप्रमाणे आपले सण कधी येणार आहेत हे आपल्याला पाहायचं असेल तर आपण दिनदर्शिका वापरतो. बघा, तारीख सांगण्यासाठी दिनदर्शिका वापरतो, सण सांगण्यासाठी, त्याचप्रमाणे एखादी जयंती, पुण्यतिथी कधी येणार आहे हे ठरवण्यासाठी देखील आपण दिनदर्शिका वापरतो. दिनदर्शिकेचे पान तुम्ही केव्हा आणि का बदलता याचं एक साधं सोपं उत्तर आहे. दिनदर्शिकेचं पान आपण केव्हा बदलतो तर ज्यावेळी एक महिना संपून जातो त्यावेळी पुढचं पान आपण बदलत असतो. जानेवारी महिना संपला की पुढं फेब्रुवारी महिन्याचं पान आपण बदलत असतो. पुढचा एक प्रश्न आहे, दिनदर्शिकेतील अंक काय सांगतात? दिनदर्शिकेतील अंकांमधून आपल्याला काय कळतं? सोपं आहे. दिनदर्शिकेतील अंक आपल्याला काय दाखवत असतात तर त्या त्या दिवसाचा दिनांक किंवा तारीख आपल्याला दाखवत असतात. दिवस दाखवतात किंवा दिनांक दाखवतात किंवा तारीख दाखवतात. यातलं कोणतंही उत्तर तुम्ही दिलं तरी ते योग्य आहे. दिनदर्शिकेतील अंक आपल्याला दिवस दाखवतात, दिनांक दाखवतात, तारीख दाखवतात. आता पुढं आपल्याला काही चित्र दिलेले आहेत. पहिलं चित्र हे एका मूर्तीचं आहे बघा. त्यानंतर दुसरं चित्र आहे त्याच्यामध्ये वेगवेगळी नाणी आपल्याला दाखवलेली आहेत बघा. आणि पुढच्या चित्रामध्ये आपल्याला खापराचे तुकडे दाखवलेले आहेत. मग हे जे साधनं आहेत त्याच्यावरून आपल्याला काय समजतं, तर ज्यावेळी आपण इतिहास या विषयाचा आपण अभ्यास करतो त्यावेळी काळ समजून घेणं गरजेचं असतं. एखादी घटना कोणत्या काळात घडली हे आपल्याला इतिहासातून कळतं. आणि मग एखाद्या ठिकाणी इमारतीचा पाया खोदताना काही वेळेस जुन्या मूर्ती सापडतात, नाणी सापडतात, खापराचे तुकडे सापडतात आणि त्याच्यावरून आपल्याला समजतं की त्या वस्तू कोणत्या काळातल्या आहेत. त्याचा अभ्यास केला जातो आणि अशा अभ्यासातून त्या वस्तूंचा काळ आपल्याला समजत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरी जे वर्तमानपत्र येतं, आजचं वर्तमानपत्र आपण आज वाचत असतो, पण आपण जर दुसऱ्या दिवशी ते वर्तमानपत्र पाहिलं तर ते भूतकाळात झालेलं असतं, भूतकाळात घडलेल्या गोष्टी सांगत असतं. म्हणजे आजचं वर्तमानपत्र हे परत भूतकाळात जमा होणार असतं आणि त्यामुळं वर्तमान काळात घडणाऱ्या घटना कधीतरी इतिहासात येणार आहेत हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आता बाळांनो, आपल्याला काही चित्र दिलेले आहेत, तीन चित्र दिलेले आहेत. पहिलं जे चित्र आहे ते घटिका पात्र या स्वरूपाचं आहे. दुसरं चित्र आहे ते आहे वाळूचं घड्याळ, हे आहे वाळूचं घड्याळ. आणि तिसरं चित्र आहे ते म्हणजे दिनदर्शिकेचं. बाळांनो, आपल्याला ही जी तीन चित्र दिलेली आहेत, ही जी तीन चित्र आहेत ती काय दाखवतात, तर आपल्याला काळ समजण्यासाठी, वेळ समजण्यासाठी आपण त्याचं विभाजन करतो. आपण वेळेचं भाग पाडलेले आहेत, सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, पंधरवडा, महिना, वर्ष. बघा, आपण काळाचे कसे भाग पाडलेले आहेत. सगळ्यात छोटा भाग काळ मोजण्याचा कोणता आहे? सेकंद. सेकंदापेक्षा काय मोठा आहे? मिनिट. मिनिटापेक्षा काय मोठा आहे? तर तास. असे 24 तास एकत्र आले की काय होतो? एक दिवस तयार होतो. मग एका दिवसात काय असतं? रात्र आणि दिवस असतो. असे 365 दिवस एकत्र आले की एक वर्ष तयार होतं.
बघा, अशा पद्धतीनं त्याचप्रमाणे 30 किंवा 31 दिवस एकत्र आले की एक महिना तयार होतो, हे आपल्याला माहिती आहे. 15 दिवसाचा एक पंधरवडा तयार होतो. आपल्याला सांगता आलं पाहिजे की पंधरवडा म्हणजे काय, तर 15 दिवस एकत्र आले की पंधरवडा तयार झाला. 30 किंवा 31 दिवसांचा एक महिना होतो. 365 दिवसांचा एक वर्ष होतं. 24 तासांचं काय असतं, एक दिवस असतो. आपल्याला ह्या गोष्टी सांगता यायला पाहिजेत. आणि मग पूर्वीच्या काळी 14व्या शतकात युरोपमध्ये वाळूचं घड्याळ वापरलं जात होतं. इथं चित्र आपल्याला दिलं आहे. तर 14व्या शतकामध्ये युरोप हे खंड आहे, आपण या आधीच्या पाठामध्ये बघितलेलं आहे. 7 खंड, सगळ्यात मोठं खंड आशिया आणि त्यानंतर युरोप हे नाव आपण पाहिलेलं होतं. या युरोपमध्ये वाळूच्या घड्याळाचा उपयोग केला जात होता. कधी? 14व्या शतकात. यामध्ये एकाला एक लागून 2 काचेची भांडी जोडलेली असायची आणि त्या भांड्यातून एका भांड्यातली वाळू दुसऱ्या भांड्यात जाईल असं एक छोटंसं छिद्र असायचं. एका भांड्यात कोरडी वाळू घालायची आणि मग त्या भांड्याला जे छिद्र पडलंय त्या छिद्रातून हे असं खाली ती वाळू जी आहे ती घरंगळत राहायची आणि ज्यावेळी एक तासामध्ये ती सगळी वाळू त्या खालच्या भांड्यात पडायची, मग पुन्हा ते भांडं उलटं केलं जायचं आणि पुन्हा एक तासाचा कालावधी मोजला जायचा. अशा प्रकारची घड्याळ भारतात सुद्धा वापरली जात होती. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला करून पहा यासाठी एक भाग दिलेला आहे. म्हणजे मी लहानपणीचा कसा दिसत होतो याचा एक फोटो आपल्याकडे असतोच, तर तो फोटो या फ्रेममध्ये लावा. त्यानंतर सध्याचा म्हणजे वर्तमान काळातला फोटो इथं लावायचा आहे आणि भविष्य काळात स्वतःचं चित्र तुम्ही स्वतःच काढा की भविष्य काळामध्ये मी असा दिसेन. या पद्धतीनं काळाचे भाग पाडलेले आपल्याला दिसून येतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण काळाचे वेगवेगळे 3 भाग समजावून घेतले: वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. त्याचप्रमाणे काळ मोजण्यासाठी घटिका पात्र, वाळूचे घड्याळ, दिनदर्शिका ही साधनं वापरली जात होती, हे देखील आपण समजावून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे काळाचे विभाजन करताना सेकंद, मिनिट, तास, दिवस, रात्र, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष असे भाग केले जातात, हे देखील आपण समजावून घेतलेलं आहे. तुम्हाला हा पाठ निश्चितपणे समजला असेल अशी मी आशा करतो आणि तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.